नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत J N C city news आणि कॅमेऱ्यावर आहे मयूर सांगोळे, त्याचप्रमाणे सुमेध जिरवणकर. परभणी लोकसभा निवडणूक आता मतदान सव्वीस एप्रिलला होत आहे. प्रचार अंतिम टप्प्यामध्ये येऊन पोहोचलेला आहे. या अंतिम टप्प्यामध्ये युती, महायुती आणि महाआघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी नेत्यांच्या जाहीर सभा देखील लावण्यात आलेल्या आहेत. त्यापैकी एकोणीस तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदींची युतीचे उमेदवार महादेव जानकर यांच्या प्रचारासाठी सभा झाली. त्याच दिवशी संध्याकाळी परतूर येथे आदित्य ठाकरे आणि शरदचंद्रजी पवार यांची महाआघाडीचे उमेदवार बंडू जाधव विद्यमान खासदार यांच्या प्रचारार्थ सभा झाली. मोदींची सभा विराट होती, त्याबद्दल काही वाद नाही. मात्र या सभेमुळे एका वेगळेच चर्चेला तोंड फुटलेलं आहे. एकतर व्यासपीठावर मा महायुतीचे घटक पक्षाचे नेते माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे व्यासपीठावर हजर नव्हते, त्यांची अनुपस्थिती होती. त्यापेक्षाही खटकणारी गोष्ट म्हणजे या व्यासपीठावर जे पोस्टर लावण्यात आलेलं होतं, त्या पोस्टरवर केवळ उमेदवार युतीचे उमेदवार रासपचे महादेव जानकर यांचं चिन्ह शिट्टी आणि भाजपाचं कमळ हे दोनच चिन्ह या व्यासपीठावर लावलेल्या त्या पोस्टरवर दिसून आले. त्या व्यासपीठाच्या पोस्टरवरून धनुष्यबाण आणि घड्याळ हे गायब झालेलं होतं आणि व्यासपीठावरून एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार हे देखील त्यांची उपस्थिती कुठे नव्हती. यामुळे महायुतीतून त्यांचे घटक पक्ष बाजूला झाले की काय अशी शंका मतदारांना येऊ लागलेली आहे. आधीच भाजपावर असा आरोप केला जातो की ते छोट्या पक्षांना सोबत घेतात, घटक पक्षांना सोबत घेतात आणि हळूहळू त्यांना संपविण्याचं काम करतात, असा आरोप असलेल्या भाजपला कालच्या या सगळ्या दृश्यामुळे मतदारांमध्ये अशी चर्चा सुरू झाली की या सोबत घेतलेल्या घटक पक्षांना संपविण्याची प्रक्रिया परभणीपासून सुरू झाली की काय, असा प्रश्न मतदारांच्या मनामध्ये निर्माण झाला आणि तशी चर्चा मतदारसंघात होताना दिसतीये. असं जर असेल तर मोदींच्या सभेमुळे जानकरांना काही फायदा होण्याऐवजी फटकाच बसतो की काय, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. इकडे हे होत असताना ज्या ठिकाणी मराठवाड्यामध्ये मोदीजी सभा घेतात त्याच मतदारसंघामध्ये मराठा आरक्षणाचे प्रणेते जरांगे पाटील देखील त्या ठिकाणी संवाद सभा घेत आहेत आणि संवाद साधतायत.
परभणी जिल्ह्यामध्ये जवळपास सहाशे गावांच्या लोकांशी त्यांनी हा संवाद साधला आणि हा संवाद साधत असताना त्यांनी स्पष्ट संकेत दिले आहेत की कुठलाही नेता जो की तुमच्या जात सगळ्या सोयऱ्यांच्या अधिसूचनेच्या संदर्भात वचननामा करून देत नसेल, बॉन्डवर लिहून देणार नसेल, तर त्या नेत्याला गावामध्ये प्रवेश बंदी न करता तो नेता गावात आला की तुम्ही घरी या, तो तुमच्या घरी आला तर तुम्ही मंदिरात जा. म्हणजे मराठा आरक्षणाचं समर्थन लिखित स्वरूपात जो करणार नाही अशा उमेदवाराला तुम्ही मदत करू नका, त्यांना पाडण्याचा काम करा, असा स्पष्ट आदेश त्यांनी दिलेला आहे. आणि
जे सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आणि मराठा आणि कुणबी एकच असण्या कायद्याच्या बाजूने असेल त्यालाच करा, नाही तर काही गरज नाही. नेता गावात आला की तुम्ही घरी जायचं आणि तो मंदिरात आला की तुम्ही घरी, आणि तो घरी आला की तुम्ही मंदिरात यायचं.
परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार मराठा आरक्षण लढ्यातील सक्रिय सहभागी असलेले समीर गणेशराव दुधगावकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वीच सगळ्या सोयऱ्या सगळ्या सोयऱ्यांच्या संदर्भातील अधिसूचनेचा मी पाठपुरावा करेन आणि मराठा आरक्षणासाठी मी जीवाचं रान करेन अशा पद्धतीचा बॉन्ड त्यांनी लिहून दिलेला असल्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी जणू काही संकेतच दिले आहेत असं मराठा समाजातील तरुणांचं मत झालेलं आहे. आणि समीर दुधगावकर यांच्या पाठीशी मराठा समाजानं उभा राहावं असे संकेत जरांगे मनोजदादा जरांगे पाटील यांच्याकडून मिळाले असल्याची चर्चा या मतदारसंघातील विस्थापित मराठा तरुण करू लागलेले आहेत. असं जर झालं असेल आणि ही शक्यता नाकारता येत नाही, म्हणजेच मोदी आणि शरद पवारांच्या सभा झाल्या, त्यानंतर मनोज जरांगे पाटलांनी संवाद साधला आणि या संवाद साधून हे जे संकेत दिले आहेत या संकेत दिल्यामुळे एकीकडे युतीच्या संदर्भामध्ये महायुतीच्या संदर्भामध्ये चर्चेला पेव फुटलंय की महायुतीमधून महत्त्वाचे घटक पक्ष बाजूला झाले की काय, आणि दुसरीकडे मनोजदादा जरांगे पाटलांनी संकेत दिल्याची चर्चा सुरू झाली. यामुळे समीर गणेशराव दुधगावकर यांचं पारडं जड झालेलं दिसतंय. येणारे तीन चार दिवस हे फार क्रुशल असणार आहेत. याच दोन दिवसामध्ये चोवीस तारखेला जेव्हा जाहीर प्रचार संपेल, चोवीसची रात्र, पंचवीसचा दिवस आणि पंचवीसची रात्र, या अठ्ठेचाळीस तासामध्ये काय नाट्यमय घडामोडी घडतात आणि ही निवडणूक का हा प्रचार काय वळण घेतो यावरच येणाऱ्या निवडणुकीचा निकाल अवलंबून असणार आहे. पण सध्या तरी कुठल्याही पक्षाची ताकद नसताना देखील समीर गणेशराव दुधगावकर यांचं पारडं या निवडणुकीत जड दिसत आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि हो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर असेच नवनवीन व्हिडिओ प्राधान्यानं बघायला मिळावेत म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. येत्या सव्वीस एप्रिल रोजी परभणी लोकसभा मतदारसंघाचं मतदान आहे. प्रत्येकानं मतदानाचा हक्क बजावून हा लोकशाहीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करावा. कुठल्याही आमिषाला बळी पडू नका, भूलथापांना बळी पडू नका. सत्सद विवेका बुद्धीने मतदान करा. मतदानाचा हक्क बजावण्यापासून स्वतःला वंचित ठेवू नका. तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.